नमस्ते, मी सीमा उत्तम झुरंगे, आशा गटप्रवर्तक, प्राथमिक आरोग्य केंद्र Belsar येथे कार्यरत आहे. मी आज तुम्हाला आमच्या PHCमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या सुविधांबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. ही आमची सर्वप्रथम ॲम्ब्युलन्स आहे. ॲम्ब्युलन्स ही आमची 24/7 काम करत असते. इथं आमचे PHCचे सारथी जे आपण म्हणतो, रथाचे सारथी असतात, ते आमचे बाप्पू ड्रायव्हर आहेत, ते अहोरात्र सेवा देत असतात. आणि हे आमच्या ANM पण अहोरात्र सेवा देत असतात. या ॲम्ब्युलन्ससाठी आपण ज्या प्रसूतीमधील सेवा आहेत त्या रुग्णांना आपण रुग्णसेवा देत असतो, जी 24 तास आपल्या इथं कार्यरत असते. आपण आता पाहू शकतो इथं एक गार्डन आहे. ते गार्डनमध्ये फक्त आपले फुलं वगैरे नाही आहे, फळं वगैरे नाही आहे, तर जे आपल्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी जे उपयुक्त अशी औषधं आहेत त्या औषधांचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की ते आयुर्वेदिक औषधं लोकांपर्यंत पोचावीत, त्याचा एक छोटासा असा प्रयत्न केलेला आहे. आता आपण आलेलो आहोत आरोग्य मंदिर Belsar येथे. आतमध्ये थोडंसं जाऊया आपण. हे जे आपण झाडांचा जो पर्यावरणपूरक थोडासा आम्ही आरोग्यसेवा देता देताच पर्यावरणपूरकबद्दलचा थोडासा संदेश आम्ही लाभार्थ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जल हे तो कल हे, पाणी वाचवा पाणी जिरवा, आणि जर झाडेच जगली नाही तर आपलं पुढचं आयुष्य कसं राहील ह्याबद्दल थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे आम्ही देण्याचा.
थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता आमचे जे भिंत बोलू लागलेले आहे, ह्याच्यातून जे संदेश आम्हाला लाभार्थ्यांपर्यंत देण्याचे आहे तो छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. जर तुमच्या कुठल्या कंप्लेंट बॉक्स असतील, कंप्लेंट द्यायच्या असतील आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्र बेलसरबद्दल, तर तुम्ही इथं पाहू शकता, सूचना पेटीमध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जो कोणता दिवस आहे तो नोटीस बोर्डवर आम्ही इथं लावण्याचा एक आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. तिथून पुढे आपण पाहू शकता जे आपले काही कंडोम बॉक्स असतील, जे आपल्याला आता बरेचसे लाभार्थी लाजतात घेण्यासाठी, ते मागायलासुद्धा लाजतात. तो एक छोटासा प्रयत्न करून आम्ही कंडोम बॉक्समध्ये तो एक तयार केलेला आहे, जेणेकरून कुणी येऊन ते नेऊ शकतं, लाभार्थ्यांना त्याची गैरसोय होणार नाही, ह्याचा हा एक प्रयत्न आहे. त्याच्यानंतर एक धूम्रपान निषेध क्षेत्र, ते जर लाभार्थी तर त्यांना सांगण्यापेक्षा जर हा फलकच पहिल्यांदा पाहिला तर कुठलाच लाभार्थी असा नाही की तो इथं येऊन धूम्रपान करू शकतो. आता आपण आरोग्य मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. आरोग्य मंदिरात आल्या आल्या पहिले आमचे मुख्य पुजारी इथे बसलेले आहेत, ते म्हणजे आमचे चौकशी कक्ष आणि केस पेपर काढणारे. ह्यांचं अतोनात कष्ट असतं. ज्यावेळेस लोक येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणूनसाठी हे आमचे पुजारी बाबा तिथं बसलेले आहेत, ते सगळे व्यवस्थित माहिती देत असतात आरोग्य मंदिरापर्यंत. जर त्यांना कुठली अडचण आलीच तर त्याचंही निरसन ते करतात. आल्यावर आपण पाहू शकता इथं बैठक व्यवस्था तयार केलेली आहे. कुठल्याही सरकारी दवाखान्यामध्ये ही बैठक व्यवस्था केली नाही. ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश असा आहे की जो आपला ग्रामीण भागातला कुठलाही रुग्ण सेवा घेण्यासाठी आपल्या आरोग्य केंद्रामध्ये येईल त्यावेळेस त्याला असं वाटलं नाही पाहिजे की आपण ताणतणावाखाली आलो आहोत आणि सरकारी एक खाजगी दवाखान्यात गेल्यासारखं त्याला एक फिलिंग वाटलं पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तसेच पुढे येऊन तुम्ही पाहू शकता हा प्रयत्न करता करता एक मंदिर आम्ही स्थापित केलेलं आहे, जेणेकरून मंदिर पाहिलं की एक विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्याला दिसते आहे. तिथे माथा टेकवला की एक प्रसन्न असं वातावरण तयार होतं आणि मनातले सगळे आपले जे विचार वगैरे आहेत ते निम्मे इथंच कमी होतात. ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की जो रुग्णसेवा घेण्यासाठी आहे त्या रुग्णाला असं वाटलं नाही पाहिजे, तो निम्मा इथले वातावरण बघूनच तो बरा झाला पाहिजे, हा एक मुख्य उद्देश आहे. त्याच्या शेजारी जी ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन सगळ्यांना कार्यक्षेत्रामध्ये आरोग्य सेवा देण्याचं काम करते ते आमच्या आशा कार्यकर्ते, जिचा मोलाचा असा वाटा आहे, तो एक थोडा तिचा एक पुतळा आम्ही इथं उभं केलेला आहे. त्याच्यानंतर एक आम्ही महत्त्वाचे दूरध्वनी क्रमांक लावलेले आहेत, जे टोल फ्री क्रमांक आहेत. 108 नंबर हा आपत्कालीन वैद्यकीय सेवा, 104 जे पूर्ण महत्त्वाचे वैद्यकीय सेवा देणारे किंवा कंप्लेंट करणारे, माहिती आपल्याला मार्गदर्शन करणारे असे आपण टोल फ्री क्रमांक लावलेले आहेत. वरती पाहिलं तर तिथं एक आपण ज्या प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना ज्या आपण आपल्या आहारामध्ये देतो त्या गरोदर माता आहेत, ज्यांना पहिले मुलगा झाला, मुलगा असो किंवा मुलगी असेल, पहिले आपण 5,000चा लाभ देतो.
दुसरे अपत्य मुलगी झाली तर तिला 6,000चा लाभ देतो. ती एक योजना आपण लावलेली आहे, जेणेकरून रुग्णांना आपल्याला पाहिलं की लगेच ते लक्षात येऊ. त्याच्यानंतर आपण जननी सुरक्षा कार्यक्रम लावलेला आहे. ह्या जननी सुरक्षा कार्यक्रमामध्ये गरोदर मातेस तिचं बाळंतपण कितवंही असू दे, ती SC ST गरीब BPL दारिद्र्यरेषेखालची असेल तर तिला आपण लाभ दिला जातो. ह्या बऱ्याचशा अशा बोलक्या भिंती आहेत की ते नुसतं आपण डोळ्यांनी पाहिलं तर आपल्याला एक चित्र असं समोर उभं राहतं की कुणी म्हणणार नाही हे सरकारी दवाखाना आहे. इथं आल्यावर पूर्णपणे त्यांना असं वाटेल की खाजगी दवाखान्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि रुग्णांनी फक्त आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये फक्त प्रवेश केला तर निम्म दुखणं तिथं त्याचं बरं होण्याचा प्रयत्न आम्ही करतो. रुग्ण तपासणी विभाग आहे. येथे आमचे डॉक्टर पूर्ण जे रुग्ण येतात त्यांना सेवा देतात.
नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा योगेश बोऱ्हाडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र Belsar. वैद्यकीय अधिकारी म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र Belsar येथील चार्ज मी दिनांक 26 जून 2023 रोजी स्वीकारला. त्यानंतर माझा येथील प्रवास सुरू झाला. मी ज्यावेळेस आले होते त्यावेळेला इमारत जरी सुंदर असली तरी येथील अंतर्गत आणि बाह्य परिसर स्वच्छता, बागेची अवस्था आणि इतरही अंतर्गत वॉर्ड वगैरे यांची अवस्था थोडीशी वाईटच होती. मी आल्यानंतर स्वच्छतेचा उपक्रम हाती घेतला. परिसर स्वच्छता, अंतर्गत प्रत्येक रूमची स्वच्छता, प्रत्येक ऑफिसची स्वच्छता, महिला विभाग, आंतररुग्ण विभाग, पुरुष आंतररुग्ण विभाग, प्रसूती रूम, ऑपरेशन थिएटर, प्रयोगशाळा, मेडिसिनचे स्टोअर, औषध भांडार, प्रत्येक रूमची वैयक्तिकरित्या पाहणी करून त्यातील काही ज्या त्रुटी असतील तर त्या नोट डाऊन केल्या, ज्या गॅप्स आहेत त्या फाइंड आउट केल्या आणि त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांच्या मदतीने स्वच्छता करून घेतली आणि नंतर तिथे ज्या ज्या काही आवश्यक बॅनर्स, पोस्टर्स, IEC material लावायचे असतील ते छापून घेतले आणि तसे तसे ते त्या त्या ठिकाणी लावले. कमरे इतकं काँग्रेस गवत होतं, ते माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी मिळून स्वच्छ केलं आणि तिथे आम्ही आता एक सुंदरशी आयुष बाग, आयुर्वेदिक गार्डन तयार केलेलं आहे. हे काम करताना मला भरपूर अडचणी आलेल्या आहेत, परंतु माझा प्राथमिक आरोग्य केंद्राचा जो स्टाफ आहे, अर्थात माझ्याकडे बरीचशी पदं रिक्त आहेत, परंतु असणारा जो स्टाफ आहे तो खूप खूप चांगला आहे, कारण हे टीमवर्क आहे, एकट्या व्यक्तीने काहीही होऊ शकत नाही. माझे कर्मचारी खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकण्याची, नवीन करण्याची आवड आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून अगदी आवडीने मनापासून प्रत्येक गोष्ट केलेली आहे. त्यामुळेच आज हे सगळं चित्र तुमच्यापुढे उभं आहे.
आता आपण पुन्हा आलेलो आहोत वाचनालय इथं. हे वाचनालय नुसतं अवांतर वाचन नसून जे आरोग्याविषयी तुम्हाला ज्या काही समस्या असतील, तक्रारी असतील, ह्या वाचनालयातून आपल्याला त्या समजू शकतात. जे काही प्रश्न आहेत ते लाभार्थी कुणालाही विचारायला लाजतं किंवा सांगायला अडचणी निर्माण होतात, ह्या वाचनातून त्यांना त्या समजून जातात. आता आपण आलेलो आहोत लॅबमध्ये. लॅबमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा घेतल्या जातात. ह्या इथं आपण पूर्ण महालॅबची लोकं आहेत, महालॅब डॉक्टर आहेत तिथं. ते आपल्याला ज्या काही सुविधा आहेत महालॅबच्या, CBC रक्त तपासणी, लघवी, सगळे युरिन टेस्ट सगळे आपल्या इथं केल्या जातात. त्याही मोफत असतात. गरोदर मातेच्या, परत आपले जे आरोग्यसेवा देणारे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासुद्धा होतात. तिथून पुढे आपण आलेलो आहोत ORT कॉर्नरपाशी. ह्या ORT कॉर्नरमध्ये आपण जर जुलाब अतिसार होत असेल तर प्रतिबंध उपाय म्हणून आपण हा ORT corner तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं 1 लिटर पाण्याचा मग आहे, झिंकच्या गोळ्या आहेत, ORS आहे आणि ते तयार कसं करायचं ती पद्धत पण जर एखादा लाभार्थी आला तर आमचे कर्मचारी त्यांना सांगून देतात. आपण आलेलो आहोत महिला आंतररुग्ण विभागामध्ये. तुम्ही पाहू शकता इथं ह्या ज्या दोन ह्या कॉट तयार केलेल्या आहेत त्या फक्त इथं महिला सेवेसाठीच आहेत. इथं महिलाच फक्त आम्ही ॲडमिट करतो. गरोदर माता असतील किंवा बाकीच्या पण कोणत्याही प्रसूतीसाठी कुठल्याही माता आलेल्या असतील तर त्यांना आपण इथं सुविधा देतो. फक्त हा महिला वॉर्ड आहे. इथं पण तुम्ही आतमध्ये पाहू शकता. इथं महिला वॉर्ड फक्त महिला वॉर्ड नसून ह्याच्यात सुद्धा भिंती आमच्या बोलू लागलेल्या आहेत. हा उपक्रम करण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून काही महिलांमध्ये काही गैरसमज असतात ते ह्या आमच्या भिंतीवरचे हे छोटेसे संदेश जर वाचले त्यांनी तर त्या बऱ्याचशा संदेशामधून त्यांचे गैरसमज दूर होतात. आपण आलेलो आहोत नर्सिंग स्टेशनमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता इथं प्रत्येक येणाऱ्या रुग्णांची नोंद केली जाते, रजिस्ट्रेशन घेतले जाते, त्यांना इंजेक्शनसुद्धा इथे दिले जाते आणि रुग्णांचे जर काही अडचणी असतील त्या मार्गदर्शन करण्याचा आमच्या सिस्टर प्रयत्न करत असतात. ह्या सर्व सेवा देतात. थिएटर पण आहे. ह्या ऑपरेशन थिएटरमध्ये आपण कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केल्या जातात. कल्याण शस्त्रक्रियामध्ये शिजर, नॉर्मल शिजर जे काय ऑपरेशन असतील ते इथं केले जातात.
पुढं आल्यानंतर आपल्याला हिरकणी कक्ष दिसतो. ह्या हिरकणी कक्षामध्ये ज्या स्तनदा माता आहेत, ज्यांना बाळाला स्तनपान करायला काही अडचणी येत असतील तर त्याच्यासाठी आम्ही सेपरेट असा कक्ष केलेला आहे, जिथे माता आणि बालक पूर्णपणे कम्फर्टेबल राहतील आणि त्याला बाळाशी सुसंवाद साधता साधता स्तनपान करता येण्यासाठी हा छोटासा प्रयत्न केलेला हिरकणी कक्ष एक सेपरेट. आता आपण आलेलो आहोत प्रसूती कक्षामध्ये. इथे आपण हा डिलिव्हरी विभाग मानला जातो. इथे गरोदर मातांची डिलिव्हरी करण्यासाठी हा कक्ष आहे. इथे सर्व प्रकारचं स्वच्छता मेंटेन केलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
इथे आपल्या इथे प्रत्येक महिन्याला 15 ते 20 डिलेवरी होतात आणि गरोदर मातेला प्रसूतीपर्यंत सर्व सेवा मोफत दिल्या जातात. आणि गरोदर मातेला प्रसूती कळा चालू झाल्यानंतर आपल्या इथे ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका ही मोफत घरून हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत मोफत सेवा दिल्या जाते. त्यानंतर मातेची डिलेवरीसुद्धा सुखरूप होते. जर काही इमर्जन्सी असेल, अतिजोखमीची माता असेल तर तिला आपण संदर्भ सेवा देतो आणि ही संदर्भ सेवा देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे रुग्णवाहिका उपलब्ध आहे. प्रसूती झाल्यानंतर मातेला 3 दिवस आहार मोफत दिला जातो आणि सर्व प्रकारचे औषधं आणि सेवा ह्या मोफत दिल्या जातात.
आता आपण आलेलो आहोत पुरुष विभागामध्ये. इथे आपण आंतररुग्ण जे पुरुष आहेत त्यांचे आपण हा विभाग वेगळा आहे, जेणेकरून त्यांची प्रायव्हसी मेंटेन राहते, तसेच महिलांची प्रायव्हसी मेंटेन राहते. त्यामुळे हे दोन्ही विभाग आहेत ते वेगवेगळे आहेत.
मी शकील इलाही तांबोळी, मुख्य औषध निर्माण अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र Belsar. इथे सर्व प्रकारच्या रुग्णांना सर्व प्रकारची मोफत औषधे दिली जातात. मधुमेह, संसर्गजन्य आजार, जलजन्य आजार, कीटकजन्य आजार व असंसर्गिक रुग्ण यांना मोफत औषध दिली जातात.
आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे युनिफॉर्म सायनेज सिस्टीम आहे, त्या कलरमध्ये आहेत. ह्याचा एकच उद्देश असा आहे की ज्यावेळेस रुग्ण बाहेरून आतमध्ये येईल त्यावेळेस त्यांना कुठला विभाग कुठं आहे ते लगेच कळून जाईल. पुढे येऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता लाल पट्टी, निळी पट्टी आणि हिरवी पट्टी आहे. लाल पट्टी आहे ती लाल पट्टी आपल्याला ती दाखवू शकते की रुग्ण तपासणी कुठे आपण करू शकतो. तसेच औषधे अंतरुग्ण विभाग आणि पुरुषांचा जो अंतरुग्ण विभाग आहे तिथे आहे. रुग्ण लाल पट्टी आपल्याला दाखवतीये. निळी पट्टी आपल्याला दाखवते प्रसूतीगृह, ड्रेसिंग, आंतरुग्ण विभाग स्त्रियांचा ह्या निळी पट्टी दाखवते. तसेच हिरवी पट्टी आपल्याला प्रयोगशाळा, ऑपरेशन थिएटर आणि इंजेक्शन विभाग. ह्या करण्यापाठीमागचा हेतू एकच आहे, ग्रामीण भागातून ज्या लाभार्थी येतात त्यांना त्या पट्टी पाहिले की त्यांना लगेच लक्षात येतं की कुठला विभाग कुठं आहे, त्याप्रमाणे ते जातात. येणाऱ्या लोकांना बरेचसे आपले जे काही आरोग्य दिन आहेत ते माहिती नसतात. इथून आपण पाहू शकता एक छोटासा असा प्रयोग केलेला आहे, कोणत्या तारखेला कोणता आरोग्य दिन आहे.
हा आमचा कॉन्फरन्स हॉल आहे. हे आहे शीतसाखळी गृह. लहान मुलांना 0 ते 2 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना ज्या आपण लसी देतो त्या सर्व लसी इथे स्टोअर केल्या जातात. तसेच इथे प्रसूती झालेल्या लाभार्थ्यांना आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी जन्माचे दाखले दिले जातात.
आता आपण आलो आहोत आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा जो आपण ह्याला जेम म्हणू शकतो. This is the gem of our PHC, this is the gem of my PHC. ध्यानधारणा कक्ष, मेडिटेशन कक्ष आहे माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील ध्यानधारणा कक्ष. आजच्या युगामध्ये मानसिक ताणतणाव ह्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. अगदी छोट्या मुलांपासनं ते वयोवृद्ध व्यक्ती सगळ्यांना मानसिक ताणतणाव भरपूर आहेत. प्रत्येक 6 भारतीय लोकांमागे एका व्यक्तीला मानसिक आजार आहे. आमच्या या ध्यानधारणा कक्षामध्ये दररोज आम्ही आमच्या जे रुग्णसेवा घेण्यासाठी येत असतात त्या रुग्णांना आम्ही अर्धा तास इथे मेडिटेशनची म्युझिक सुरू करून देतो आणि त्यांना इथे ध्यान करायला लावतो. या गोष्टीमुळे तसेच गरोदर मातांनासुद्धा आम्ही इथे बसवतो आणि ध्यान करायला लावतो. या गोष्टीचा फायदा बऱ्याचशा रुग्णांना झालेला आहे, होत आहे आणि त्यांचं बऱ्याचशा रुग्णांचं शुगर कंट्रोलमध्ये आलेली आहे आणि बीपीसुद्धा कंट्रोलमध्ये आलेलं आहे. तसेच ज्यांना जास्त चिडचिड व्हायची, राग यायचा, त्यांचं ते प्रमाणसुद्धा खूप कमी झालेलं आहे. अशा प्रकारे हा ध्यानधारणा कक्ष रुग्णांसाठी एक वरदानच ठरत आहे.
हा आशा गटप्रवर्तक कक्ष आहे. इथं सर्व आशा योजना पाहिल्या जातात. आशांना ज्या तळागाळात काही अडचणी आल्या तर त्या इथं सोडवल्या जातात.
आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपत्ती व्यवस्थापनाचा एक भाग म्हणून प्रत्येक रूमच्या बाहेर फायर एक्सटिंग्विशर बसवलेले आहेत आणि ते वेळोवेळी रिफिल केले जातात आणि त्याच्या वापराचे प्रशिक्षण हे सर्व कर्मचाऱ्यांना वेळोवेळी दिले जातात. 0 ते 2 वर्षाचे लाभार्थी आहेत त्यांना इथे लसीकरण दिलं जातं. 0 ते 2 वर्षाचे लाभार्थी आणि गरोदर मातांना इथे मोफत सेवा दिल्या जातात.
येथे येणारा प्रत्येक रुग्ण पूर्वीचा दवाखाना बघितलेला आहे, पूर्वीचा आणि आताची परिस्थिती बघितल्यानंतर सगळेजण खूप समाधानी आहेत. इथे मिळणाऱ्या सेवांमध्ये पण मी भरपूर इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. जसे की वाफ देण्याचं मशीन उपलब्ध केलेलं आहे, ECG machine उपलब्ध केलेलं आहे. आमच्याकडे जवळपास 10 ते 15 लोकांना आंतररुग्ण विभागामध्ये सलाईन लावल्या जातं. येणाऱ्या बाह्यरुग्ण विभागात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला आवश्यकतेनुसार इंजेक्शन दिलं जातं. त्यामुळे येणारा रुग्ण हा समाधानी आहे आणि अशा पद्धतीच्या त्यांनी आमच्याकडे शेरे पण दिलेले आहेत. तसेच Belsar येथील ग्रामपंचायतीने आम्हाला भरपूर सहकार्य केले. येथील
इथे तुम्ही पाहू शकता आमचं आयुष गार्डन आहे. इथं पूर्ण आयुर्वेदिक झाडं लावलेली आहेत. प्रत्येक आयुर्वेदिक झाडाच्या वरती ते झाड कशाचं आहे आणि त्याचा उपयोग काय आहे ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे इथं. तसेच पुढं एक गांडूळ खत प्रकल्पसुद्धा केलेला आहे.
ॲडमिट केलेल्या पेशंटसाठी इथे कपडे व भांडी धुण्याची सोय केलेली आहे. इथं वैद्यकीय अधिकारी निवासस्थान आहे. इथं 24/7 डॉक्टर अवेलेबल असतात.
आरोग्य केंद्राचा वरचा जो डोम होता तो पूर्णपणे तुटलेला होता. जवळपास 30,000 रुपये खर्च करून ग्रामपंचायतीने आम्हाला तो डोम बसवून दिलेला आहे. आणि इतरही बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की पाण्याचा टँकर, ग्रामपंचायत आम्हाला मोफत पाणी पुरवठा करते आहे. त्यानंतर औषधंसुद्धा, जी औषधं वरून जिल्हा परिषदमधून किंवा शासनाकडून उपलब्ध होऊ शकत नाहीत अशीही औषधं ग्रामपंचायतीने स्वतः खरेदी करून आम्हाला दिलेली आहेत. ग्रामपंचायतीचं आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. अशा प्रकारे सगळं टीम मिळून हे कार्यालयाचं कामकाज सुरू आहे. आणि माझी सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की शासन आपल्याला ज्या ज्या सुविधा देत आहे त्या सगळ्या सुविधांचा लाभ आपण जरूर घ्यावा आणि माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला जरूर भेट द्यावी. Thank you very much.